डोहाळे जेवण, ओटीभरण अर्थातच बेबी शॉवर, काही ठिकाणी ह्याला चोळीसुद्धा म्हणतात. तर गर्भवती स्त्री आणि तिच्या होणाऱ्या बाळाला सगळ्या अपतेष्टांचे शुभ आशीर्वाद मिळवण्यासाठी ओटीभरण हे केलं जातं, अर्थातच डोहाळे जेवण केलं जातं. तर हा व्हिडिओ आहे नावेतलं ओटीभरण करण्याचा, म्हणजेच नदीतलं जे ओटीभरण आपण करतो. पंढरपूरमधलं शूट आहे माझ्या माहेरचं हे. ज्या गावाला नदी असते, म्हणजे नदी लाभलेली असते, त्या ठिकाणी नदीतलं ओटीभरण हे आवर्जून केलं जातं. यामध्ये गर्भवती स्त्रीला सुरुवातीला नदीची ओटी भरायला लागते, म्हणजेच नदीची ओटी साडी, चोळी, नारळ ज्या पद्धतीनं आपण एखाद्या लेडीजची ओटी भरतो त्या पद्धतीनं आपल्याला नदीची ओटी या ठिकाणी भरली जाते. नावेची पूजा केली जाते. असं म्हणतात की जेव्हा आपण नदीची ओटी भरतो किंवा आपण जेव्हा डोहाळ जेवण करतो तेव्हाच गर्भवती स्त्रीला आपली गावची जी वेस असते ती ओलांडण्याची परवानगी मिळते, असं बऱ्याच ठिकाणी मानलं जातं. तर प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगळी असते. नदीतलं ओटीभरण का कशासाठी करतात या बाबतीतला आणखीन एक डिटेल व्हिडिओ ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलं आहे. जर का तुम्हाला या संदर्भातली संपूर्ण माहिती पाहायची असेल तर व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही नक्कीच चेकआउट करू शकता की नदीतलं ओटीभरण म्हणजे काय किंवा नावेतलं बेबी शॉवर कसं करतात आणि त्या पाठीमागची काय कारणं आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर का तुम्ही हा व्हिडिओ पाहण्यासाठी इंटरेस्टेड असाल आणि आणखीन अशी काही महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.